वारकरी संप्रदायाचा प्राण म्हणजे पंढरपूरची वारी. पण सध्या ही वारी चांगली चर्चेत आली आहे. 700 वर्षांपासून चालणाऱ्या या पारंपरिक वारी सोहळ्यात दरवर्षी लाखो वारकरी पदयात्रा करत असतात. पण या वारीत आता शहरी नक्षलवादी घुसले असल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाच्या आमदार मनीषा कायंदे यांनी केलाय. 2 जुलैला विधान परिषदेत त्यांनी या संबंधित विषय मांडला होता. वारीत काही लोक डोक्यावर संविधान आणि हातात धारदार शस्त्र घेऊन चालतात, तेव्हा वारी ही सनातनी लोकांची आहे, त्यात संविधानाचे काय काम असं म्हणत त्यांनी काही लोक वारीत नक्षलवाद पसरवत असल्याचं सांगितलंय. त्यांच्या या विधानावर विरोधक आक्रमक झाले आहेत. पण नेमकं खरंच वारीत काय होते, मनीषा कायंदे यांनी कोणाला नक्षलवादी म्हटलंय आणि खरंच ते नक्षलवादी आहेत का, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सध्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. रोज वेगवेगळ्या मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा केली जाते. पण काल मनीषा कायंदे यांनी वारीत शहरी नक्षलवादी घुसल्याचा एक मुद्दा विधान परिषदेत उपस्थित केला होता. त्यानंतर पंढरीच्या दिशेनं शांततेने वाटचाल करणारी वारी अचानक राजकारणाच्या केंद्रस्थानी आली. 700 वर्षांपासून चालू असलेल्या या वारी परंपरेला आता एक राजकीय वळण लागल्याचं पाहायला मिळतंय. हे काही पहिल्यांदाच होतंय असं नाहीये. याआधीही वारी दरम्यान मांसाचे तुकडे फेकल्यामुळं मोठा गदारोळ झाला होता. त्यावेळी वारकरी संप्रदायाचे नेते बंडातात्या कराडकर यांनी त्यावर आक्षेप घेतला होता. पण यावेळी मात्र कायंदे यांनी काही दिंड्यांवरच आक्षेप घेत त्यांना नक्षलवादी म्हटलंय. गेल्या 7 वर्षांपासून हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर हे या वारी सोहळ्यात संविधान समता नावाची दिंडी काढतात. या दिंडीला तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये क्रमांक देखील दिलेला आहे. संविधान समता दिंडीचे हे 7वे वर्ष आहे आणि दरवर्षी ही दिंडी तुकाराम महाराजांच्या दिंडी मागे वाटचाल करत असते. मात्र कायंदे यांनी यावर्षी या दिंडीवर आक्षेप घेतलाय आणि हे शहरी नक्षलवादी असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता त्या असं का म्हणत आहेत, तर श्यामसुंदर महाराज यांच्या दिंडीचं नावच संविधान समता दिंडी आहे. म्हणजेच या दिंडीतून संविधानाचा जागर केला जातो. वारकरी संप्रदायात डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन वारीला जाण्याची जुनी परंपरा आहे. मात्र श्यामसुंदर महाराजांच्या दिंडीत महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेत नाहीत, तर संविधान घेऊन जातात. वारीतील लोकांना संविधानाबद्दल माहिती देतात, वेगवेगळे पटनाट्य सादर करतात. मनीषा कायंदे यांच्या मते हे एक नक्षलवादाचं लक्षण आहे. या दिंडीतील लोकांचा देवावर विश्वास नाहीये, ते नास्तिक आहेत आणि ते वारीतील लोकांमध्ये भ्रामक गोष्टी पसरवत आहेत. तर श्यामसुंदर महाराज यांनी दिंडीत अशी कोणतीही भ्रामक गोष्ट केली जात नाहीये असं सांगितले. कायंदे यांनी वारीतील आणखीन 2 दिंड्यांचा उल्लेख केलाय, एक पर्यावरण वारी आणि दुसरी लोकायत. या दोन्ही दिंड्या या शहरी नक्षलवादी संघटना असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या दिंड्यांमार्फत लोकांच्या मनात धर्माविषयक भ्रामक गोष्टीचा प्रसार केला जातो. वारकरी संप्रदायांच्या मान्यतांवर बोट ठेवलं जातं. त्यामुळं या दिंड्यांना वारीत प्रवेश दिला जाऊ नये अशी मागणी देखील कायंदेंनी केली. याच मुद्द्यावरून विरोधकांकडून विधान भवनाच्या बाहेर मनीषा कायंदेंच्या विरोधात निदर्शने करण्यात आली.
ह्या पुरोगामी विचारांच्या दिंड्या आहेत, त्या वर्तमानाला समोर ठेवून लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम करत आहेत, लोकांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तयार करत आहेत असं म्हणत सरकार विरोधी भूमिका घेणारे हे सगळेच नक्षलवादीच असतात का, असा प्रश्न देखील विरोधकांकडून यावेळी विचारला गेलाय. पण मुद्दा येतो तो हा की या दिंड्या शहरी नक्षलवादी संघटना आहेत हे आत्ताच का आठवलं? 19 जून पासून ह्या तीनही दिंड्या वारीत आहेत. त्या दिवशीपासून ते कालपर्यंत या दिंड्यांवर कोणी आक्षेप घेतला नाही. मग 2 दिवसावर आषाढी आली असताना अचानक शहरी नक्षलवादाचा मुद्दा आला कुठून? तर काहींच्या मते हे सगळं जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यासाठी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जानेवारी महिन्यातच राज्य सरकार शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी जनसुरक्षा कायदा आणणार असल्याचं सांगितलं होतं. पण यात शहरी नक्षलवादाची व्याख्या स्पष्ट केली नव्हती. त्यामुळे सरकारचा विरोध करणाऱ्यांना तुरुंगात टाकण्यासाठी हे विधेयक आणलं जातंय असं विरोधकांनी त्यावेळी सांगितलं होतं. त्यानंतर या विधेयकासाठी राज्यातून जोरदार विरोध झाला, पण तरीही सरकारकडून हे विधेयक पावसाळी अधिवेशनात मंजुरीसाठी ठेवलं जाणार आहे. विरोधकांचा विरोध पाहता सरकारला हे विधेयक मंजूर करण्यासाठी अडचणीचं ठरू शकतं. जनतेचा विरोध पाहता 2 जुलैला सरकारला आपला त्रिभाषा धोरणाचा निर्णय मागे घ्यावा लागला होता. त्यामुळे जनतेच्या मनात पुरोगामी विचारांच्या लोकांबद्दल द्वेष पसरवून त्यांना शहरी नक्षलवादी ठरवलं जातंय. जनसुरक्षा विधेयकाप्रती लोकांच्या मनात पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी दिंड्यांना नक्षलवादाच्या खाईत ढकललं जातंय असं विरोधकांकडून सांगितलं जातंय. एकीकडे पोलीस प्रशासनाकडून या दिंड्यांना संरक्षण दिलं जातंय, तर दुसरीकडे सरकारचे नेतेच त्यांना नक्षलवादी ठरवत आहेत. त्यामुळे यामध्ये मोठा विरोधाभास निर्माण होतोय. 700 वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेल्या या वारी परंपरेला काही लोकांकडून शहरी नक्षलवादाचं गालबोट लावल्या जात असल्याचं वारकऱ्यांकडून बोललं जातंय. पण खरंच संविधान दिंडी ही एक शहरी नक्षलवादी चळवळ आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.